नमस्कार मित्रांनो, TRPच्या शर्यतीत बिग बॉस 5 हा कार्यक्रम लोकप्रिय झाला. बिग बॉसचे 4 सीझन उत्तमरित्या पार पडले. सध्या बिग बॉसमध्ये एकूण 16 स्पर्धक आहेत. त्यामध्ये होस्टिंग रितेश भाऊकडे आहे. मित्रांनो, बिग बॉस सुरू होऊन 53 दिवस झाले, तर अशातच बिग बॉसच्या घरात पत्रकार परिषद सुरू आहे, याचा प्रोमो समोर येत आहे. मात्र बिग बॉसच्या घरात पत्रकार परिषद बिग बॉस संपण्याच्या 2 आठवडे अगोदर घेतली जाते, परंतु सध्या बिग बॉसमध्ये 53व्या दिवशी पत्रकार परिषद घेतली जात आहे. यामुळे हा प्रकार पाहून प्रेक्षकांना धक्काच बसला आहे आणि प्रेक्षकांनी बिग बॉसच्या घरात अचानक पत्र परिषद भरली कशी, बिग बॉस एवढा लवकर संपणार का, अवघ्या 70 दिवसातच बिग बॉस गुंडाळणार का, असे अनेक प्रश्न प्रेक्षक विचारत आहेत. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरपासून होणार आहे. म्हणजेच बिग बॉसच्या सीझन अवघा 70 दिवसातच संपन्न होणार आहे. यामागचं कारण बिग बॉसची हिंदी हा ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे, त्यामुळे बिग बॉस मराठी लवकर संपण्यात येणार आहे अशी माहिती मिळत आहे. यामध्ये बिग बॉसने टॉप 5 स्पर्धक सांगितले आहेत. त्यामध्ये अभिजित सावंत, सूरज चव्हाण, अंकिता, निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल हे बिग बॉसचे टॉप स्पर्धक आहेत असे प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, बिग बॉसचे टॉप स्पर्धक कोण आहेत असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असे अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.